तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता बघू शकता रात्रीची वेळ आहे आणि त्याच्यामध्ये पण लाईट चालली गेली आहे. इकडे हे कमला बुडी बघ कशी झोपली आहे, म्हणजे माझी आजी होय. <laughs> आणि एकदम मला लावते एकदम. आणि बाहेर पण पूर्ण चक्क अशी लाईट गेलेली आहे. इकडे लाईटचा तर काही विशेष नाही, बघू शकता पूर्ण इकडे अंधार झालेला आहे. तर आता स्वयंपाक बनवणं सुरू आहे. हे बघू शकता इकडे मेन म्हणजे बघून घ्या, यांच्या डोळ्यावर जर आपण रात्रीच्या लाईट जर लाव चमकवली तर बघू शकता या बकरींचे पण डोळे कसे चमकतात, एकदम लाल खतरनाक वाले, जसे आपले पण चमकत असेल कदाचित. आणि आता या रात्रीच्या वेळेमध्ये आजीचा तर काही विशेष नाही, आजी पूर्ण निवांत झोपते. पण त्याच्यामध्ये एक व्यक्ती असा आहे की खूप कष्टाने काम करत आपलं, ते म्हणजे या त्या व्यक्ती म्हणजे माझी आई उज्ज्वलाबाई वाघ. बघू शकता मस्त आता भेंडीची भाजी बनवत आहे. इकडे सिस्टम आपला लाईट लावला, कारण की पूर्ण लाईट गेली आहे. आई किती वेळ आहे स्वयंपाकाला?
दहा मिनिटं दहा मिनिटं.
हा तुम्ही तर मस्त बनवता म्हणते स्वयंपाक, व्हिडिओ तुमचे लग्न पाहिजे म्हणते. हा तुम्ही तर फेमस झाला खरं.
हो हो हो.
हा तर काही सांगा ना मग आमच्या ऑडियन्सला. हा
काय सांगू सांग.
पुरणाची पोळी गिडी तर कधी चालत नाही म्हणते तुम्ही.
नाही नाही.
हा बनवून द्या ना का उद्या?
आता पुरण गोळा जाणार आपलं.
हा तर
आता पुरण आहे का? दाट महिने पुरण.
मग काय बनवून द्या ना उद्या नवीन? आज तर भेंड्याची भाजी येऊन काम चालवून घेतो, पण उद्या काय भेटेल नवीन?
हम्म. आलं वर.
हा आलूचं भरीत उद्या का अजून? हा म्हणजे
पोळ्या खापऱ्या ताब्यावरल्या
लाईट नेऊन राहिली एक तर तुम्हाला त्रास नाही होत काय याच्यात? हा
होते.
बघू शकता मित्रांनो पूर्ण लाईट गेलेली आहे, सगळीकडे अंधार अंधार आहे. तर त्याच्यात पण बघूया पोळ्या बनवणार आहे म्हणजे आई मी बनवून पाहू काही? हा सांग ना, बनवून पाहू का?
हो
बनवता येईल मला?
बनव.
हा
हो बनवणं.
कशी बनवून पाहू?
वर तर पाय खाली म्हणून.
तर थांबा बरं मित्रांनो, आता आपण पण बनवून पाहूया. दाखव बरं लाटून पाहतो. तर मित्रांनो आता मी पण करून पाहायचं थोडंसं ट्राय, जमलं तर जमलं. बघू शकता एक पोळी घेतली, हे अर्ध सिस्टम तर माझ्या आईनच केला होता, पण आता मी करून पाहतो बा. वाटते का तर तुम्ही सांगा मला आता पोळी तर आपण बनवून तर पाहून राहिलो, पण माहित नाही आता किती शुअर नाही का आपण पूर्णपणे पोळी बनवूनच घेऊ. कसं आहे आपलं बनवायला तर यायला पाहिजे, पण विषय असा आहे की आपण पाहिलो घरचे महाराजा, आणि महाराज माणसांनी जर असं राजा महाराजा माणसांनी असा स्वयंपाक केला तर ते खूप चांगली गोष्ट राहील. आपल्या भविष्यात कसं आहे पद राहिलं नाही राहिलं तर त्यासाठी करून पाहा ट्राय. थोडंसं आता लाईट गेली आहे, बाहेर काही जाऊ शकत नाही आहे ना, असा विषय आहे मित्रांनो. हे बघू शकता आता काही अशी गोल पोळी बनवली. आता तुम्ही सांगा जमली का नाही जमली. आता पहिल्यांदा करून पाहून राहिलो भाई ट्राय. येत तर नाही, पण एवढा बी असं हे नाही का आपण करू शकत, करू शकतो. एकदा करून दाखवलं तर मग प्रत्येक वेळेस तसंच करून दाखवावं लागते. घे आई,
हो टाकते.
नाही त्याच्यावर नाही टाकत बा, हे घे, मला तेवढीच बनवता येते. तर मित्रांनो आज तर एवढीच पोळी बनवू शकलो भाऊ, पण एक विषय आहे का परफेक्ट आपण गोल मात्र पूर्ण परफेक्ट बनवू शकतो. आता हे मग आई का तेव्हा शेकंद हे कारण कसं आहे परफेक्ट माणसाच्या हाताने परफेक्ट काम केलं तर केव्हाही चांगलं आहे, हाय नाही?
हो हो, खाणाऱ्याले परफेक्टच करावं लागेल.
मी ना हा म्हणजे
म्हणजे खाणाऱ्याले थोडंसं चव आली पाहिजे.
हा हो म्हणजे किती काळजी घेत तू हा, आहे ना, म्हणजे परफेक्टच जमला पाहिजे.
हम्म. हम्म.
हे बघा इथं आता आहे शेकन अशी लाईट नाही राहिला कवाईन लाईन. तर बघू आता इकडे पाहू द्या बरं कवाय तेव्हा लाईन मा.
देव घुमला का नाही?
हा
देव घुमला लईन येईन तर
म्हणजे पैसे आले म्हणते तुये किती?
हो दोन
हा दोन हजार का साडेचार आले दोन म्हणतो. हा साडेचार हजार येऊन दोन हजार आले म्हणतो, म्हणजे कोण अशी कोण बोलतो तू?
तशीच बोलतो.
हा ओके दोन हजार आले पाहिजे बरोबर, दोन सांगता. एक तर लाईट नेऊन आले त्याच्यात मी पागल. ह्या मोबाईल विकायचा आहे, कोणी घेईन काय का तुले तू या वापरले?
मला नाही पाहिजे, मला नाही पाहिजे
हा काऊन? अहो तुले देतो ना फोन, ह्यावाला चांगलाच आहे बाय, चालू आहे असंही नाही भाऊ. हे बाय हम्म पाय चालू आहे, एवढा चांगला फोटो आहे याच्यावर. ह्या फोटो कोणाचा आहे? हा सांग पाय, या फोटो कोणाचा आहे तो?
कधी हम्म.
ओळखतं का? काऊन नाही ओळखत? हम्म पाय पाय तुला समजते का? हा मग काय करतो मग यात तू? समजत नाही तुला फोन तर. हम्म?
पाय आता काय समजते समजते तुला जास्त. हा, काहीच तर नाही समजत तुला. फोन एवढाच दिला मा. हम्म सांग ना, समजन का फोन? तर मित्रांनो, हे मग घ्या आता इथे फोन देऊन बी समजून नाही राहिला. हे बाय, असं करा लागते इथं. त्याच्यात झालं. हे बा, माझ्या आईचा फोटो होय का? होय, त्या सुनाचा फोटो या. हा, होय ना? ह्या होय काय त्या पोराचा फोटो? हम्म
कुठे आहे रे?
हे काय हवं ते पोरग झोपलाय, ओळखून येत का? असंच ते फोटो.
देऊ दे फोनला बरं.
कोणाले देऊ आता रूमवर असं घरी बाहेर गेला असं आता माहित आहे आपल्याला.
देऊ दे.
हम्म.
बाहेर जाते का नागपुरामध्ये?